शेतकऱ्यांसाठी दोन पावलं मागं घेऊन झेप घेणारे युवा नेतृत्व अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील, मित्र परिवार, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघ असेल किंवा माढा मतदारसंघ असेल, यामध्ये गेल्या काही वर्ष वर्षांपासून तयारी करत असलेले अभिजित पाटील यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध कार्यक्रमाचं आयोजन तर केलेलंच आहे, पण पांडुरंगाचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं वाढदिवसानिमित्तचे प्लॅनिंग काय आहे आणि या वाढदिवसानिमित्तचे पुढचे संकल्प त्यांचे काय आहेत. आबा, पहिल्यांदा तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शिवशाही न्यूजच्या वतीनं. तर आज महापूजा केलेली आहे, विठ्ठलाला पूजा केलेली आहे, कार्यकर्त्यांनी सगळीकडे बोर्ड लावलेले आहेत. काय अपेक्षा आहे, काय संकल्प सोडला आमदारकीचा?
माझ्या वाढदिवसानिमित्त महापूजा त्या ठिकाणी करण्याचा योग आला आणि पांडुरंगाच्या गाभाऱ्यात बसून मंत्रमुग्ध आणि त्या ठिकाणी देवाला पाहून एक ऊर्जा नवीन मिळाली. मी पांडुरंगचरणी प्रार्थना केली की तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुखसमृद्ध कर आणि माझ्या पंढरपूर तालुक्यातल्या युवकांना, बेरोजगारांना, मायमाऊलींना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती व्हावी आणि यातून माझ्या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, समृद्ध व्हावा. मग पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, माढा असेल, या सर्व भागाचा सर्वांगीण विकास व्हावा ही पांडुरंगचरणी प्रार्थना केली.
पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा माढा मतदारसंघ असेल, सगळीकडे बॅनर लागलेले आहेत, सगळीकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय तुमच्यावर. नेमका मतदारसंघ कुठला निवडणार?
सर्वांचं प्रेम दोन्ही मतदारसंघात आहे. मला एवढं मात्र यातून खात्री वाटते की काही जणाला आज आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी तिकीट मिळवण्यासाठी इकडं तिकडं जाण्याची वेळ येते, परंतु आज मला एक नाही तर दोन मतदारसंघ आमदार म्हणून त्या ठिकाणी बघतायत, हेच माझ्यासाठी यश आणि हेच त्या ठिकाणी गौरव आहे. नक्कीच उद्याच्या काळामध्ये सर्व जनता त्या ठिकाणी आशीर्वाद देईल आणि चार महिन्याने आमदार म्हणून आपल्या सगळ्याची सेवा करण्याची संधी देखील देईल असं मला या सर्व प्रेमातून वाटतंय.
पवार साहेबांनी तुम्हाला आमदारकीच घोषितच केली होती, जवळजवळ उमेदवारी घोषित केली होती. परवा फडणवीस साहेब पण म्हणाले की मी आबाला नाराज करणार नाही, का सभासदांना नाराज करणार नाही. येत्या निवडणुकीत कुठल्या पक्षाचा उमेदवार असावा?
मी आमदार असेल एवढं नक्की.
अपक्ष लोकांची मागणी आहे, अपक्ष असो किंवा कुठल्याही पक्षात नसो,
नाही, आमदार असेल हे मात्र नक्की.
म्हणजे मतदारसंघ आणि पक्ष अजून निश्चित नाही,
आपल्याला काही दिवसात समजेल.
आणि विधानसभेमध्ये आपण आमदार असू, पक्ष आणि मतदारसंघ कोणता हे येत्या काही दिवसातच मी तुम्हाला कळवेन असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.